नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. राष्ट्रवादी काँग्रेसचे शिर्डीमध्ये अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाला राष्ट्रवादीचे नाराज नेते छगन भुजबळ यांनी हजेरी लावली. मागील महिन्यामध्ये नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस नागपूर अधिवेशनाला केवळ हजेरी लावून नाशिकला तातडीने परतलेले छगन भुजबळ यांनी तेथे माध्यमांशी बोलताना जहा नहीं चैना वहा नहीं रहना अशा प्रकारचं जुन्या हिंदी चित्रपटातील गाण्यातलं वाक्य किंवा ओळ म्हटली होती. एकदा जहा चैना नाही तेथे राहायचं नाही असं म्हणणारे भुजबळ मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी येथील अधिवेशनाला अर्धा तास का होईना हजेरी लावून बाहेर पडले. बाहेर आल्यानंतर त्यांनी अजित पवार यांच्या एकाधिकारशाही विरोधात काही कॉमेंट्स केल्या आणि प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार आपण या अधिवेशनाला हजर राहिलो असंही सांगायला ते विसरले नाही. एकदा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये राहायचंच नाही अशा प्रकारची भूमिका घेतलेले छगन भुजबळ हे शिर्डी येथील अधिवेशनामध्ये पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाला उपस्थित राहतात आणि केवळ अजित पवार यांच्यावर टीका करतात. सुरुवातीला तीन जणांना सर्व निर्णय घेत होते असं म्हणून त्यांनी तटकरे, पटेल आणि अजित पवार या तिघांवरही टीका केली होती. आता त्यापैकी दोन जणांशी त्यांची चर्चा तरी सुरू आहे, मात्र अजित पवार यांच्यासोबत त्यांची चर्चा कुठल्याही मार्गाने सुरू नसल्याचं दिसत आहे. आता अजित पवारांना टार्गेट केलेले भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत आणि अजित पवारांचे विश्वासू असलेले प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्याशी त्यांचा संवाद सुरू आहे. या सर्वांचा अर्थ नेमका काय घ्यायचा असा प्रश्न आहे. माध्यमही यामुळे सैरभैर झाले आहेत. भुजबळ हे समता परिषदेच्या माध्यमातून स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन करणार की काय अशा प्रकारच्या चर्चा मागच्या पंधरा दिवसामध्ये उडवण्यात आल्या होत्या. त्यानंतर भुजबळ स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाला हजर राहिले आणि अजित पवारांवर त्यांनी टीका केली. त्यावेळेसही त्यांना पुन्हा पुन्हा हेच प्रश्न विचारण्यात आले, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऐवजी समता परिषदेचा स्वतंत्र पक्ष काढणार आहात का? तुम्ही भारतीय जनता पक्षात जाणार आहात का? तुम्ही राज्यसभेवर जाणार आहात का? असे सगळे प्रश्न विचारले. मात्र या प्रश्नांनाही प्रत्येक वेळेस त्यांनी नकारात्मकच उत्तर दिलेलं आहे. या याचा अर्थ असा होतो की भुजबळ हे राष्ट्रवादीतच राहणार आहेत. मग भुजबळ नेमकं करणार काय? राष्ट्रवादीत राहून त्यांना अद्याप येवला सोडायचं नाही, ते पक्ष किंवा पक्षाचं नेतृत्व त्यांना राज्यसभेत जायला सांगतंय, परंतु त्यांच्या आता लगेच विधानसभा निवडणुका झालेल्या असल्यामुळे एवढ्या घाईमध्ये येवला विधानसभा मतदारसंघ खाली करण्याची त्यांची तयारी नाही.
असंही त्यांच्या एका विधानामधून स्पष्ट दिसतंय. म्हणजे पक्ष त्यांना राज्यसभेवर जायला सांगत असताना ते जात नाही किंवा तसा निर्णय घेत नाही आणि त्याच वेळेस ते पक्ष नेतृत्वाशीही लढा देत आहेत. मग भुजबळांच्या आणि अजित पवार यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे? कारण प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे अजित पवार यांच्या परवानगीशिवाय किंवा अजित पवार यांच्या संमतीशिवाय भुजबळ यांच्याशी चर्चा करणार नाही. म्हणजे अजित पवारांची भुजबळ यांनी पक्षात राहावी अशी इच्छा आहे, मात्र त्यासाठी ते स्वतः न बोलता ते पक्षाच्या इतर नेत्यांच्या माध्यमातून चर्चेची दारं खुली ठेवत आहेत. त्याच वेळेस भुजबळ मात्र अजित पवार यांच्यावर टीका करत आहेत. याच्यातून काही वेगळे संकेत जात आहेत का, याचा विचार करण्याची वेळ आली आहे. अजित पवार यांच्या डोळ्यासमोर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शरद पवार यांना मानणारा ग्रामीण महाराष्ट्रातील मतदार किंवा कार्यकर्ता हा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या जवळ आणायचा आहे आणि शरद पवार यांना मानणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा जवळपास बहुसंख्य कार्यकर्ते हे मराठा आहेत. हे तेच कार्यकर्ते आहेत जे जरांगे यांच्या विरोधात भुजबळ बोलले म्हणून भुजबळांच्या विरोधात त्यांच्या भावना तीव्र आहेत. अशा परिस्थितीमध्ये भुजबळ आणि अजित पवार हे काही डाव खेळत आहेत का असा संशय येत आहे. भुजबळांवर अजित पवारांनी अन्याय केला किंवा अजित पवारांनी भुजबळांचा कसा करेक्ट कार्यक्रम केला असं चित्र तयार केलं तर त्यातून हे मराठा राजकीय कार्यकर्ते यांना अजित पवार यांच्या बाबत सहानुभूती निर्माण होऊ शकते. आता शरद पवार यांचं वय झालेलं आहे आणि त्यांच्या पक्षाचे केवळ दहा आमदार निवडून आलेले आहेत. त्यांच्या पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष कोणाला करायचं किंवा प्रदेशाध्यक्ष काढून टाकावं या संदर्भात एका बैठकीमध्ये वाद झालेले आहेत. म्हणजे अगदी छोटा उरलेल्या या पक्षामध्येही अंतर्गत वाद आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या सत्तेत सहभागी व्हायचं असेल तर शरद पवार यांना मानणाऱ्या मराठा राजकीय कार्यकर्त्यांना किंवा मराठा केंद्रित राजकारण करणाऱ्या राजकीय कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष तसाही जवळचा आहे, परंतु त्यामध्ये त्याच्यात आणखी जवळीक वाढवायची असेल तर अजित पवार आणि भुजबळ यांच्यामध्ये काहीतरी वितुष्ट असणं गरजेचं आहे आणि ते वितुष्ट गेल्या महिनाभरापासून सुरू असल्याचं आपल्याला संशय येऊ लागला आहे. कारण ज्या पक्षाच्या विरोध ज्या पक्षानं आपल्याला मंत्रिपद दिलं नाही त्या पक्षाच्या विरोधात एवढी तीव्र भूमिका घेणारे अजित पवार आणि आजही माध्यमांसम छगन भुजबळ आणि आजही माध्यमांच्या समोर अजित पवार यांच्याविषयी बोलणारे छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस सोबतच आहेत आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस सोडणार नाही अशी चिन्ह दिसत आहेत.
मग हा खेळ कशासाठी सुरू आहे? तर राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या ग्रामीण महाराष्ट्रातल्या राजकीय कार्यकर्त्यांना पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे वळवून आणायचं आहे. ते शरद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आजही त्यांच्या पक्षामध्ये आहेत, परंतु त्यांचा पक्ष पुढील पाच वर्ष सत्तेत येण्याची चिन्ह नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हे ग्रामीण महाराष्ट्रातले कार्यकर्ते किंवा पदाधिकारी जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, विशेषतः जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फायदा होऊ शकतो. यासाठीची ही खेळी असावी असं वाटू लागलं आहे. कारण छगन भुजबळ यांनीही येवला मतदारसंघ एवढ्यात खाली करायचं नाही असं सांगितलेलं असलं तरी त्यांनी त्या दृष्टीनं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. येवल्याचे आमदार झाल्यापासून प्रत्येक वेळेस मकर संक्रांतीच्या पतंग महोत्सवाला हजेरी लावणाऱ्या छगन भुजबळ यांनी यावेळेस त्यांचे पुतणे माजी खासदार समीर भुजबळ यांना त्या महोत्सवाला पाठवलं. एवढंच नाही तर भुजबळांच्या कार्यालयातून प्रसिद्धीस देण्यात येणाऱ्या बातम्यांमध्ये येवल्याचा राजकीय पतंग समीर भुजबळांच्या हाती अशा प्रकारची हेडलाईन देऊन पाठवली. याचा अर्थ आता येवल्याचा राजकीय पतंग समीर भुजबळ यांच्या हातामध्ये देण्याची तयारी भुजबळांनी सुरू केली आहे. अचानकपणे समीर भुजबळ यांना उमेदवारी केली तर विधानसभेला नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत घटलेले मताधिक्य बघता विरोधक काही आणखी डावपेच खेळू शकता. यामुळे काही महिने, साधारण पाच सहा महिनेपर्यंत भुजबळ येवल्याचे आमदार राहतील आणि हळूच ते राज्यसभेवर जातील आणि त्या रिक्त जागेवर समीर भुजबळ विधानसभा निवडणूक लढवतील. याची पक्षामध्ये समन्वयातून चर्चा झालेली आहे. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल त्या दृष्टीनेच भुजबळांशी चर्चाही करत असावेत आणि त्याबाबत त्यांचं एकमतही असावं. मात्र हे सर्व होत असताना पक्षाचाही काही फायदा झाला पाहिजे याबाबत भुजबळ आणि अजित पवार यांचा आतून काहीतरी ठरलेलं असावं, फक्त ते बाहेर येत नाही एवढंच. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.